हॅलो फ्रेंड्स, मी भाग्यश्री आणि भाग्यश्री किचन अँड मराठीमध्ये आपल्या सर्वांच्या मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण वर्षभरासाठी लाल तिखट कसं साठवून ठेवायचं हे पाहणार आहोत. तर इथे पाहू शकता मी 2 किलोचं लाल तिखट बनवून घेतलेलं आहे. एकदम वर्षभर याचा कलर असाच टिकून राहतो आणि बिलकुल खराब होत नाही. त्यासाठी मी व्हिडिओमध्ये भरपूर साऱ्या टिप्स दिलेल्या आहेत. तर एकदा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग जास्त वेळ न करता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. तर इथे मी साधारण 2 किलो लाल मिरच्या घेतलेल्या आहेत. ह्या मिरच्या जास्त तिखटही नाही आणि जास्त सपकही नाही, मीडियममध्ये घेतलेल्या आहेत. तर सर्वात अगोदर आपल्याला काय करायचं आहे, याचे देठ पूर्ण काढून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपला व्यवस्थित लाल कलर येईल. तर पूर्ण साफ करून घ्यायचं आहे, काही कचरा वगैरे असेल ते सुद्धा आपल्याला काढून घ्यायचं आहे. फक्त आपल्याला लालसर मिरची तेवढीच घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता मी पूर्ण 2 किलोला 2 किलो मिरच्या निसून घेतलेल्या आहेत. तर आता आपल्याला काय करायचं आहे, एक दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळवायचे आहेत आणि दुसऱ्या दिवशी ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला वाटून घ्यायचे आहेत. तर मी वाटण्यासाठी जे 3 भांडे असतात त्याच्यापैकी सर्वात मोठं भांडं निवडलेलं आहे. त्याच्यामध्ये एकदम बारीक पण होते आणि जास्त मिरच्या एकाच वेळेस होतात, त्याच्यामुळे आपली चटणी लवकर काढणं होते. तर पूर्ण मी या पद्धतीने वाटून घेणार आहे. तर पाहू शकता अगदी 10 ते 20 सेकंदामध्ये आपली चटणी लालसर वाटून झालेली आहे. तर इथे मी एक बारीक चाळणी घेतलेली आहे, त्या चाळणीवर आपल्याला पूर्ण ही चटणी चाळून घ्यायची आहे. तर या पद्धतीने चाळून घ्यायची आहे आणि वर जे जाडसर राहिलेलं आहे ते परत आपल्याला दुसऱ्या भांड्यामध्ये घेऊन बारीक करून घ्यायचं आहे. त्याच्यामुळे आपल्याला एकदाच न चाळता एक एक भांडं झालं तेव्हा चाळायचं, म्हणजे हे वरचं सुद्धा आपलं निघलं जाते, त्याच्यामुळे चटणी जास्त वेस्ट होत नाही. तर या पद्धतीने मी बाकीची सर्व चटणी काढून घेणार आहे. तर इथे पाहू शकता मी पूर्ण 2 किलो चटणी काढून घेतलेली आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, एक वेळेस असंच मिक्स करून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने पूर्ण चटणी मिक्स करून घ्यायची आहे. आणि ही चटणी वर्षभर टिकवण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. त्या अगोदर ही चटणी पूर्ण थंड होऊ द्यायची, कारण मिक्सरमधून काढल्यामुळे ही चटणी खूप गरम आहे. चटणी पूर्ण थंड झाल्यावर आपल्याला काय करायचं आहे, इथे मी 2 किलो चटणीसाठी 1 किलो मीठ घेतलेलं आहे. तर हे पाहू शकता 1 केजीचा हा पॅक आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार मीठ घेऊ शकता कोणत्याही कंपनीचं. तर आमच्या इथे दरवेळेस मीठ हे वेगवेगळ्या कंपनीचं येते.
तर 2 किलो मीठ मी पूर्ण याच्यामध्ये घातलेलं आहे. आता पूर्ण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ घातल्याने चटणी वर्षभर टिकते. तर याचीच आपण थोडीशी मसाला चटणी बनवणार आहोत. तर पूर्ण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला थोडीशी बाजूला चटणी घेऊन त्याची मसाला चटणी बनवायची आहे. जर सर्वच मसाला चटणी बनवली तर जास्त दिवस टिकत नाही, 2 ते 3 महिनेच टिकते, नंतर त्याला जाळे लागण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे आपल्याला 2 ते 3 महिने टिकेल इतकी चटणी मसाला चटणी बनवून घ्यायची आहे. तर पूर्ण व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आपण एका हवाबंद डब्यामध्ये ही चटणी भरून ठेवणार आहोत. तर चटणी भरण्यासाठी तुम्ही प्लॅस्टिकचा किंवा काचेच्या भरणीचा किंवा सिरॅमिकच्या भरणीचाच वापर करू शकता. जर तुम्ही स्टीलच्या डब्याचा वगैरे वापर केला तर ते डब्बे खराब होतात. तर इथे मी हाय क्वालिटीची प्लॅस्टिकची भरणी घेतलेली आहे. प्लॅस्टिकच्या भरणीमध्ये चटणी व्यवस्थित राहते किंवा तुम्ही सिरॅमिकची किंवा काचाची देखील घेऊ शकता. तर इथे मी चटणी पूर्ण भरून घेतलेली आहे आणि थोडीशीच ठेवलेली आहे मसाला चटणी बनवण्यासाठी. तर इथे मी अर्धा वाटी लसूण घेतलेला आहे आणि पोहे खायच्या चम्मचनी 2 चम्मच जिरे घेतलेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, हे मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. तर मिक्सरला वाटून घेतल्यानंतर हे पूर्ण जे आपण वाटून घेतलेलं मिश्रण आहे ते आपल्याला ह्या राहिलेल्या चटणीमध्ये घालायचं आहे. आणि पूर्ण एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. तर ही चटणी खायला खूपच यम्मी लागते, एकदा नक्की बनवून पहा. ज्यांना तेल चटणी खायला आवडते त्यांच्यासाठी तर खूपच यम्मी ऑप्शन आहे. तर पूर्ण व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि मिक्स केल्यानंतर ही सुद्धा चटणी आपण एका सिरॅमिकच्या भरणीमध्ये भरून ठेवणार आहोत. तर मग मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून कळवा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.